नमस्कार, the Indian news, तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनंतर मुंबई मार्गे भंडाऱ्याकडे परतत असताना खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना आज पहाटे नागपूर बायपासवर उमरेड फाट्याजवळ भीषण अपघाताचा सामना करावा लागला. सकाळी 6चा सुमारास समोरून येणाऱ्या वाहनामुळे त्यांच्या फॉर्च्युनर गाडीला MH 36 AP 9911 जोरदार धडक बसली. अपघात इतका भयानक होता की गाडीचे प्रचंड नुकसान झाले, पण सुदैवाने खासदार आणि सहकाऱ्यांना किरकोळ जखमा झाल्या. जीवितहानी टळल्याने समर्थकांनी सुटकेचा निश्वास सोडला. भंडारा गोंदिया क्षेत्रातील खासदारांना अद्याप शासकीय सुरक्षा नसल्याने चिंता वाढली आहे. भाजप सरकारकडे वारंवार सुरक्षा व्यवस्थेची मागणी करूनही दुर्लक्ष झाल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आता तरी सुरक्षा द्या, अशी मागणी जोर धरू लागली. घटनास्थळी धाव घेत प्रशासनाने तातडीने मदत केली असून वाहन बाजूला हलवले आणि चौकशी सुरू केली. डॉक्टर पडोळ्यांना त्वरित उपचार देण्यात आले आहेत. या अपघाताने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून जनतेतून पोलीस संरक्षण वाढवण्याचे आवाहन होत आहे. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.